नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला बातमी पाटोद्यावरून. वक्फ बोर्ड बिल दुरुस्ती विधेयक रद्द करावे, मुस्लिम समाजावर होणाऱ्या बेकायदेशीर कारवाया थांबवाव्यात आणि गेवराई तालुक्यातील अर्धमसला मस्जिद स्फोट करणाऱ्या आरोपीला फाशी देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी काल पाटोदा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने आपला असंतोष व्यक्त केला. आंदोलनाच्या समारोपानंतर तहसील कार्यालयास मागण्यांचे एक निवेदन सादर करण्यात आले आणि त्यावर त्वरित कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली गेली. पाहुयात आंदोलनकर्ते यावेळी नेमकं काय म्हणाले ते.
रद्द करा आणि अर्धमसला मस्जिदमध्ये स्फोट करणाऱ्या आरोपीला फाशी द्या, या मागणीसाठी आयोजित धरणा आंदोलनाला उपस्थित सर्वच मान्यवर, खरं तर मगापासून गणेशरावचं आणि नागरगोजे साहेबांचं भाषण ऐकायला भेटलं, बाकी शिवभूषण दादाचं आणि पंताचं काय ऐकायला भेटलं नाही, झालं नाही अजून. पण खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचं सरकार 2014चं केंद्रामध्ये आल्यापासून सातत्यानं आपण एका समाजाला टार्गेट करतोय आणि आम्हीच एका समाजावर कसा अन्याय करतो हे दाखवण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टी पंत नेहमीच करते. तर त्यांचं सरकार कधी आलंय? 2014ला. पहिला कायदा कोणता आणला? ट्रिपल तलाकचा. आता ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यावर एक भाजपचा कार्यकर्ता मला म्हणला की मोदी साहेबांनी लई चांगला कायदा आणला. मी म्हणलं कशासाठी आणला? ते म्हणजे ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यामुळं मुस्लिम समाजाच्या बायकांना न्याय मिळणार आहे. मी म्हणलं ज्याने स्वतःच्या बायकोला न्याय दिला नाही तो आमच्या बायकाला काय न्याय देणार आहे? म्हणजे नंतर परत कायदा आणला NRC CAचा, आता वक्फ बिलाचा कायदा आणला, 370 कलमाचा कायदा आणला आणि प्रत्येक पंचवार्षिकला अरे बाबा तुम्हाला 2014ला सत्ता भेटली, काय जे मुस्लिमाच्या विरोधात तुम्हाला कायदे आणायचे तुम्ही एकाच पंचवार्षिकला काय आणत नाही? प्रत्येक पंचवार्षिकला एक वेगळा कायदा आणायचा. 370चं कलम हटवलं, एक कार्यकर्ता भाजपचा मला म्हणला लय चांगलं झालं. मी म्हणलं नेमकं काय झालं? ते म्हणलं 370 हटवलंय. म्हणलं मग? नाही म्हणले आता लय चांगलं झालंय. म्हणलं काय झालंय? नाही म्हणले काश्मीरला आता जमिनी घेता येणार आहेत आम्हाला. म्हणलं तुझ्याकडे इथं गावात जमीन घ्यायला पैसा नाही, तू जाणार आहे का काश्मीरला जमीन घ्यायला?
ते अडाणी अंबानी जातील. मुळात ह्या कायद्यानं आपल्या आयुष्यात काय NRC चा कायदा आणला आणि असं चित्र रंगवलं गेलं की आता सगळ्या मुसलमानांना आम्ही देशातून घालू. अरे बाबांनो, हा देश काय कुणाच्या बापाचा मालकीचा नाही, हा देश हा आमच्या सगळ्यांचा आहे. आम्हाला इथं कुणी जबरदस्ती आणलेलं नाही, आम्ही इथं आमच्या मर्जीनं थांबलेलो आहे आणि आम्ही मौलाना आझादच्या विचाराला मानणारे माणसं आहे. मौलाना आझाद ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला इंग्रजांनी मौलाना आझादांना सांगितलं होतं की आम्ही मुस्लिमांना वेगळा देश आणि आम्ही हिंदूंना वेगळा देश देऊ. त्यावेळेला मौलाना आझाद असं म्हणाले होते की कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे, कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे कि तुम्हें हिंदू मुस्लिम.
आमचा भारत देश आणि आज 2014च्या नंतर 10 वर्षामध्ये झालेली परिस्थिती, आज देशामध्ये एकीकडं आपण पाहतो की आपण चंद्रावर पाऊल ठेवलेलं आहे, इतकी प्रगती आपल्या भारताने केलेली आहे आणि दुसरीकडं आपण आजही जमिनीच्या भूगर्भामध्ये कुठं काही सापडतं का या अंधविश्वासामध्ये आपण जगतोय. म्हणजे दोन वेगवेगळ्या परिस्थिती आपल्या भारतामध्ये जाणवत आहेत. परंतु आज आपण विचार केला, आमचे तरुण बांधवांचे चेहरे बघितले तर ते कोमजलेले आहेत. 14च्या निवडणुकीमध्ये काही लोकांनी आम्हाला आश्वासनं दिली, इतके कोटी आम्ही रोजगार देऊ, तरुणांना हाताला काम देऊ, परंतु तरुणांना हाताला काम काय दिलं? आता आमच्या हातात दगड द्यायची बारी आली, आमच्या हातात दांडे दिले आणि गरिबाची लेकरं कुठं? तर जेलमध्ये, तुमची लेकरं कुठं? तर परदेशामध्ये शिकायला जातात. हे आपण ओळखलं पाहिजे. काही लोकांनी ओळखलं, पण काही लोक आजही अंधभक्त आहेत. पक्षाच्या बाबतीत बोलणार नाही, कारण पक्ष म्हणून मी कुठलाही इथं आलेलो नाही, फक्त एक भारत देशाचा एक नागरिक म्हणून, एक समाजाप्रती प्रेम असलं म्हणून या ठिकाणी मी आलो. मी कुणालाही असं बोलणार नाही की तो तसा आहे, हा चांगला आहे, तो वाईट आहे, परंतु आज आपल्या याच्यावर चर्चा झाली पाहिजे. दादा, आपल्याला राग आला असेल, जब्बारभाई बोलले, पोटतिडकीने बोलले, परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की आपण पक्षाच्या माध्यमातून रस्त्याला यायला पाहिजे होतं, असं त्यांना वाटत होतं की पक्षाने मोर्चा करायला पाहिजे. तुम्ही आलात, तुम्ही खंबीरपणे आजही आहात. काल मी तुमची म्हणजे आपली भेट झाली त्यावेळेस त्या तुमच्या मंगल कार्यालयामध्ये, त्यापासून माझे तुमचे संबंध आहेत. तुमचा जर इतिहास बघितला तर नेहमीच तुम्ही आंदोलनामध्ये तुमची भूमिका ही निर्णायक राहिलेली आहे. लोकांना वाटतं की बाबा ह्यांनी असं करावं, त्यांनी तसं करावं, त्यांनी आमची मतं घेतली, त्यांनी आम्हाला घाबरून मते घेतली, मग तुम्ही आमच्यासाठी रस्त्यावर उतरायला पाहिजे, तुम्ही पक्ष म्हणून आला पाहिजे, अशी काही लोक.
प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यात सन 2016 पासून राबविण्यात येत असून सन 2023-24 पासून 1 रुपयात पीक विमा ही सर्वसमावेशक योजना राबविण्यात येत आहे. सदर योजनेचे हे दुसरे वर्ष असून या योजनेत केंद्र शासनाने पीक कापणी प्रयोग आधारित उत्पादन ही विमा संरक्षणाची बाब अनिवार्य केली आहे. मात्र या व्यतिरिक्त प्रतिकूल हवामान घटकांमुळे पेरणी न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेले नुकसान, काढणी पश्चात नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या चार बाबी राज्य शासनाने ॲड ऑन कव्हर म्हणून स्वीकारल्या आहेत. परंतु दिनांक 20 मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पीक विमा योजनेमध्ये सध्या असलेल्या या चार बाबी काढून केवळ पीक कापणी प्रयोग आधारित विमा योजना खरीप 2025 हंगामापासून राबवावी असे निर्देश देण्यात आले आहेत. तरी या अटी शेतकरी हिताच्या नसून सरकारी हिताच्या असल्यामुळे शासनाने त्या अटी रद्द कराव्यात या मागणीसाठी रयत क्रांती संघटना अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष सतीश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना एक निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सतीश पवार, भिकाभाऊ रेवाळे, सुनील पवार, पांडुरंग देठे, माऊली निशाणे, आकाश निशाणे, राहुल निशाणे, प्रसाद जाधव, योगेश पवार, प्रसाद पवार, वैभव तुवर तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या संदर्भात जिल्हा कृषी उपसंचालक सागर गायकवाड, जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांनाही या संदर्भात निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले. कारण 20 मार्च रोजी जो सरकारने शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल आज आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने सरकारचा निषेध करतोय. जे पीक विम्यासंदर्भात सरकारने जो नवीन नियम लागू केलेला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा, यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण या नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटा होणार आहे. कारण सरकारने बसवलेले ट्रिगर हे एकाच महसूल मंडळात एकच आहे, त्यामुळे पुढील भविष्यात एका ठिकाणी असल्यामुळे बदलत्या वातावरणामुळे सरकारला या गोष्टीचं गांभीर्य नसल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आज आम्ही यांना विनंती करतो की ते या नियमामुळे शेतकऱ्यांना फार तोटा होणार आहे. पीक विमा योजना ही नावापुरती चालू राहणार आहे. कारण आमचं म्हणणं असं आहे की 2017 रोजी जसं चालू होतं त्या नियमाप्रमाणे चालू ठेवावे. आम्ही एक रुपयात पीक विमा आम्ही शेतकऱ्यांनी मागितला नव्हता. यांनी आमिष टाकून निवडणुकीपुरते आम्हाला पीक विम्याचे गाजर दाखवलं आणि आता जो निर्णय घेतला बंद करण्याचा, त्याला माझा विरोध आहे, माझ्या संघटनेचा विरोध आहे आणि माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पण विरोध आहे. हा निर्णय त्वरित मागे घेण्यात यावा, अन्यथा यापुढील आंदोलन आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर यापुढील आंदोलन तीव्र होणार आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव.